ज्यावेळेस आपल्या शरीरात कॅल्शियमची कमी होते त्यावेळेस शरीर छोट्या छोट्या लक्षणांद्वारे त्याची सिग्नल देते. आपल्याला शरीरात कुठे ना कुठे वेदना होतात, हातापायांमध्ये ताकद राहत नाही, थकवा येतो, थोडं काम केल्यावर पण हातपाय दुखतात, पायांमध्ये क्रॅम्प्स येतात, चेहरा निस्तेज होतो, नीट झोप लागत नाही, सारखी चिडचिड होते. जर तुमच्यामध्ये अशी लक्षणं असतील तर समजून घ्या की तुमच्यामध्ये पण कॅल्शियमची कमी झालेली आहे. पण आता आपल्याला चिंता करायची गरज नाहीये, कारण आज आपण असे सहा उपाय जाणून घेणार आहोत की ज्याच्या नियमित वापराने शरीरातील कॅल्शियमची कमी पुन्हा भरून येईलच, पण शंभर वर्षांपर्यंत पुन्हा आपल्याला कॅल्शियमची आणि हाडांच्या आजारांची चिंता करायची गरज भासणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी जीवन ऊर्जा मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. calcium हे असं खनिज तत्व आहे जे आपल्या स्नायूंसाठी, हृदयासाठी, दातांसाठी आणि हाडांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. शरीरातील नव्वद टक्के calcium आपल्या दातांमध्ये आणि हाडांमध्ये डिपॉझिट असतं आणि शरीराची सिस्टीमच अशी आहे की ज्यावेळेस शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं त्यावेळेस आपलं शरीर दातांमधून आणि हाडांमधून calcium खेचून घेतं. त्यामुळे दात लवकर खराब होतात आणि हाडे ठिसूळ होतात. त्याचबरोबर हाडांचा आकार सुद्धा छोटा व्हायला लागतो. आधुनिक संशोधनांमधून तर हे समोर आलं आहे की कॅल्शियमच्या कमतरतेमुळे सोरायसिस सारखे त्वचेचे गंभीर आजार व्हायची शक्यता पण अनेक पटीने वाढते. आता प्रश्न आहे की आपल्याला calcium कमी का पडते? काही कारणे तर खूप सोपी आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या आहारामध्ये कॅल्शियमच नाहीये. दुसरं कारण म्हणजे कॅल्शियमयुक्त अन्न खाऊन पण आपण आपल्या मंद पाचनशक्तीमुळे कॅल्शियमला पचवू शकत नाहीये, किंवा आपण अशी काही औषधं घेतोय की ज्यामुळे शरीर कॅल्शियमला ॲब्झॉर्ब करत नाहीये. बाकी कारणे म्हणजे तंबाखू, सिगरेट, अल्कोहोल किंवा चहा यांचं अतिसेवन, त्याचबरोबर मीठ किंवा साखरेचे पदार्थ जास्त खाणे. कॅल्शियमचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सर्वप्रथम आपल्यासमोर येते दूध. पण आजकाल मोठ्या प्रमाणात दुधामुळे भेसळ असते, त्यामुळे अनेक लोकांना दूध पचत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला कॅल्शियमचे असे सहा स्रोत सांगणार आहे ज्याच्यापासून तुम्हाला दुधापेक्षा अनेक पटीने जास्त calcium मिळेल. मित्रांनो, पहिला स्रोत म्हणजे चुना. चुना हा शब्दच मुळात कॅल्क म्हणजे calcium या शब्दापासून बनलेला आहे. चुना कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत आहे, पण चुन्याचे सेवन आपण कसे करतोय हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. पहिली तर गोष्ट, चुना हा खाण्यायोग्य असला पाहिजे. खायचा चुना आपल्याला कोणत्याही पान शॉपवर किंवा किराणा मालाच्या दुकानात सहजतेने मिळून जाईल. आयुर्वेदामध्ये असं वर्णन आहे की गव्हाच्या एका दाण्या एवढा चुना आपण जर रोज दह्यामध्ये मिसळून खाल्ला तर फक्त पंधरा दिवसांमध्ये आपली कॅल्शियमची deficiency कमी होते. दह्यामध्ये टाकून खायला का सांगितलंय? कारण दही हा स्वतः कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे व दही हे स्निग्ध सुद्धा असते. ज्या वेळेस calcium स्निग्ध म्हणजेच ऑइली गोष्टींबरोबर खाल्ली जाते त्यावेळेसच हाडे कॅल्शियमला ग्रहण करतात. म्हणून कॅल्शियमच्या गोळ्या आपण पाण्याबरोबर घेऊन सुद्धा अनेकदा त्याचा काही सुद्धा फायदा होत नाही. दुसरा उपाय म्हणजे खायचा डिंक.
मित्रांनो, काटेरी बाबळी या बहुगुणी वनस्पतीचे अनेक औषधी गुणधर्म असतात, पण या बाबळीपासून आपल्याला सर्वात मोठा फायदा मिळतो तो म्हणजे खायच्या डिंकाच्या स्वरूपात. या डिंकामध्ये मोठ्या प्रमाणात calcium तर असतेच, पण त्याचबरोबर मॅग्नेशियम, प्रोटीन आणि फॉलिक ॲसिड्स पण असतात. म्हणून शरीराची झीज भरून काढण्यासाठी बाळंतीण स्त्रीला डिंकाचा लाडू आवर्जून खायला देतात. डिंकाचे नियमित सेवन केल्याने शरीरातील उष्णता संपते. अर्धा ग्लास दुधामध्ये डिंक बारीक करून टाका, त्यात थोडी खडीसाखर टाका, व्यवस्थित मिक्स करून त्याचे सेवन करा. हे हाडे मजबूत करण्याचे काम करते. आणि जर तुम्हाला दूध पचत नसेल तर डिंकाचे लाडू करून खावा. लाडू बनवण्यासाठी आपल्याला खारीक, खोबरे, खसखस आणि शुद्ध तुपामध्ये तळलेला डिंक लागतो. मिश्रण एकत्र करून डिंकाचे लाडू तयार होतील. अनेक लोकांचं तोंड सतत कोरडं पडतं, जीभ आतून लालसर होते, सारखं सारखं तोंड येतं. अशा वेळेस डिंक बारीक वाटून त्याचे पूड जिभेवर किंवा तोंडाच्या आतमध्ये लावा, आपल्याला त्वरित आराम मिळेल. मित्रांनो, डिंकामध्ये असलेल्या चिकटपणामुळे हाडांमधील वंगण टिकून राहते, म्हणून सांध्यांच्या आरोग्यासाठी डिंकाचं सेवन आपल्याला करणं गरजेचं आहे. डिंक आपल्याला सहजतेने किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल. तिसरा उपाय म्हणजे राजगिरा. आपण प्रत्येकाने राजगिऱ्याची किंवा लाल माठाची पालेभाजी खाल्लेली असते, त्याच्या बियांपासूनच राजगिरा बनतो. राजगिऱ्यामध्ये शंभर ग्रॅममध्ये तीनशे चाळीस मिलीग्रॅम calcium असते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये vitamin B, vitamin C, magnesium आणि नऊ प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स असतात. राजगिऱ्याच्या नियमित सेवनाने वाढलेले वजन कमी होते. आपण राजगिऱ्याचं पीठ तयार करून त्या पिठाची भाकरी किंवा थालीपीठ पण बनवू शकतो. त्याचबरोबर राजगिऱ्यापासून तिखट किंवा गोड दलिया पण तयार करू शकतो. हाच राजगिरा भाजल्यावर त्याच्या लाया तयार होतात व या लायांपासून राजगिऱ्याची चिक्की, लाडू, खीर वगैरे पदार्थ तयार होतात. राजगिऱ्याच्या लायांचे गोड लाडू तर आपण उपवासाला खातोच. राजगिरा पचायला अत्यंत हलका असतो. त्यातील लायसिन नावाच्या घटकांमुळे केसांची चांगली वाढ होते. डायबिटीस पेशंट व बीपी, कोलेस्ट्रॉलचे पेशंटने तर आवर्जून राजगिरा किंवा त्याच्या लाह्या खाल्ल्या पाहिजेत. हाडांच्या मजबूतीसाठी रोजच्या आहारामध्ये राजगिराचा एक तरी पदार्थ नक्की ठेवा. चौथा उपाय म्हणजे नाचणी. नाचणी हा डायबिटीसच्या पेशंटसाठी एक उत्तम आहार आहे. नाचणीच्या सेवनाने रक्तातील वाढलेली साखर कमी होते. त्याचबरोबर शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे मिलीग्रॅम calcium असते. याच्यात पोटॅशियम असल्यामुळे आपला ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित राहतो. त्याचबरोबर नाचणीमध्ये आयरन असल्यामुळे नाचणी खाणाऱ्याचे हिमोग्लोबिन कधी कमी होत नाही. आपल्याला नाचणीची भाकरी तर माहिती आहे, पण त्याचबरोबर आपण नाचणीचा डोसा बनवू शकतो, इडली बनवू शकतो, विविध पिठे एकत्र करून नाचणीचे थालीपीठ बनवू शकतो, नाचणीचे उपीट बनवू शकतो, दलिया बनवू शकतो. आणि वजन वाढवायचे असल्यास नापी नाचणीच्या सत्वाची खीर आणि वजन कमी करायचे असल्यास नाचणीचं सूप बनवून ते पिऊ शकतो.
मित्रांनो, पाचवा उपाय म्हणजे हुलगा. हुलगे हे calcium बाबतीत सर्व डाळी आणि कडधान्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. शंभर ग्रॅम हुलग्यांमध्ये तीनशे मिलीग्रॅम calcium असतं, म्हणून इंग्लिशमध्ये हुलग्यांना हॉर्स ग्रॅम म्हणजेच घोड्यांसारखी ताकद देणारी डाळ म्हणून ओळखली जाते. इतर कडधान्यांमुळे मुतखडा होऊ शकतो, पण हुलग्यांच्या नियमित सेवनाने आपला किडनी स्टोन आणि शुगर हे ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहते. त्याचबरोबर राजमा आणि काळा हरभरा सुद्धा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहेत. आयुर्वेदामध्ये मुगाला सुद्धा सर्वश्रेष्ठ अन्न मानलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून सहा दिवसांसाठी पहिल्या दिवशी मूग, दुसऱ्या दिवशी हुलगे, तिसऱ्या दिवशी काळे हरभरे, चौथ्या दिवशी पुन्हा मूग, पाचव्या दिवशी राजमा आणि सहाव्या दिवशी पुन्हा मूग, अशा पद्धतीने जर आपण कडधान्याचा वापर आपल्या आहारामध्ये ठेवला तर बहुतांश आजार जे आपल्याला प्रोटीनच्या आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होत असतात ते होणारच नाही. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या सर्व कडधान्यांना आणि डाळींना मोड आणून किंवा कमीत कमी सहा तास भिजवूनच आपल्याला खायचं आहे. आणि सहावा उपाय तर आपल्याला माहितीच आहे, तो म्हणजे तीळ. मित्रांनो, दोनशे एम एल दुधामध्ये अडीचशे मिलीग्रॅम calcium असतं, पण तेवढ्याच तिळांमध्ये दोन हजार मिलीग्रॅम calcium असतं. म्हणजे दुधापेक्षा जवळपास आठ पट जास्त calcium हे तिळांमध्ये असल्यामुळे तीळसुद्धा कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. फक्त तीळ उष्ण प्रकृतीचा असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात थोडं कमी खायचं आहे. तीळ खाताना ते पूर्ण चावले गेले तरच त्याचा आपल्याला फायदा होत असतो. त्याचबरोबर तिळाचे आपण वेगवेगळ्या पदार्थांच्या माध्यमातून कसे सेवन करू शकतो हे जर जाणून घ्यायचे असेल तर जीवन ऊर्जा चॅनलच्या हाडे बळकट करण्याच्या सिरीजमधील बाकी व्हिडिओ पण नक्की बघा. मित्रांनो, जर तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही दही, चुना, खायचा डिंक, राजगिरा, नाचणी, फुलगे किंवा तीळ यांपैकी कोणत्याही तीन पदार्थांचं नियमितपणे सेवन केल्यास आपल्या हाडांची कॅल्शियमची कमतरता आपोआपच भरून येईल व calcium आणि प्रोटीनच्या कमतरतेमुळे जे जे काही हाडांचे त्रास होत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा पण होईल. कमीत कमी तीन महिन्यासाठी याचा वापर करा आणि न चुकता कमेंट्समध्ये तुमचे अनुभव आम्हाला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ लगेच शेअर करा. व्हिडिओच्या खाली उजवीकडे सबस्क्राईब असे लिहिलेलं आहे, तिथे टच करायचं आहे आणि डाव्या बाजूला जे लाईकचं चिन्ह आहे तिथेही आपल्याला टच करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हाडांसंबंधी किंवा आरोग्यासंबंधी जास्त काही त्रास असतील तर या उपायांबरोबरच जीवन ऊर्जा आरोग्य शाखेच्या जवळच्या केंद्राला नक्की भेट द्या. जीवन ऊर्जा आरोग्य केंद्रातील वैशिष्ट्यपूर्ण उपचारांमुळे दोन हजार नऊ पासून तीस हजारांपेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी उपचार झाले आहेत. इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक आणि आयुर्वेदिक पद्धतीने स्वतःला पुन्हा बरं करा आणि नव्या जीवन ऊर्जेचा अनुभव घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला फोन नंबर मिळतील. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.